devendra fadnavis यांनी हुशारीचा कसा वापर करावा हे एका प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलेलं आहे. तरी आपण ऐकून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
कुठल्याही गोष्टीमध्ये लोक जे हुशार असतात ते आपल्या हुशारीचा कसा उपयोग करतात हे महत्वाचं असतं. ते जर आपण चांगल्या कामाकरता केली तर लोक आपलं नाव जन्मभर घेतात. अनेक अधिकाऱ्यांचं नाव आमच्या 1960 साली हे कलेक्टर आले होते आणि त्यांनी केलं होतं, आणि 90 साली ते कलेक्टर आले होते आणि त्यांनी केलं होतं, अशा प्रकारचं नाव लोक घेतात. आणि नाहीतर अनेक वेळा निगेटिव्ह गोष्टी देखील आपल्याला, म्हणजे आपल्यापैकी अनेकांनी ऐकली असेल तरी देखील एक कथा मी शेवटी आपल्याला सांगतो. आणि ॲटिट्यूडनी किंवा आपली हुशारी जर योग्य प्रकारे वापरली नाही तर काय होतं, तर एकदा राजाकडे काही व्यापारी गेले आणि ते राजाला म्हणाले की महाराज, तुमच्या साळ्याला तुम्ही कोतवाल बनवून ठेवलेला आहे आणि हा तुमचा साळा आम्हाला फार त्रास देतो, खूप वसुली करतो, खूप आम्हाला त्या ठिकाणी खंडणी मागतो, त्यामुळे तुम्ही काही करा, आम्हाला याच्या जाचातनं सोडवा. राजा चांगला होता. राजाने त्या ठिकाणी विचार केला, आता साळा आहे, याला काढूनच टाकलं तर बायको त्या ठिकाणी नाराज, आणि काढलं नाही तर जनतेमध्ये खूप वाईट चाललेलं आहे. मग त्यांनी एक आयडिया केली आणि त्यांनी ते आपल्या साळ्याला बोलवून सांगितलं की एक फार महत्वाचं काम तुला द्यायचं आहे. म्हणाला काय काम द्यायचं महाराज? म्हणाला काय झालंय की आपल्याला जरा समुद्रावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे, त्यामुळे तुम्ही समुद्रात बसायचं, समुद्रावर, आणि सकाळपासून संध्याकाळपर्यंत लाटा मोजायच्या आणि त्या लाटांचं कॅल्क्युलेशन करून संध्याकाळी मला आणून द्यायचं की किती लाटा आल्या, किती लाटा त्या ठिकाणी गेल्या, किती लाटा फ्लॅट झाल्या वगैरे. तुम्हाला काय हरकत नाही, फार चांगलं काम तुम्ही मला दिलं, मी आपला फार आभारी आहे. एक महिनाभर गेला आणि पुन्हा सगळे व्यापारी राजाकडे आले आणि म्हणाले, ओ साहेब, तुम्ही काय काम त्यांना दिलं, तो इतका त्रास आम्हाला देतो, इतकी खंडणी आमच्याकडनं त्या ठिकाणी मागतो. अरे म्हणाला, आता त्याला लाटा मोजण्याचं काम मी दिलं, आता याच्यापेक्षा वेगळं काम काय देऊ, आता काय त्रास आहे तुम्हाला? म्हणाला नाही, त्या ठिकाणी तो बसतो, जसं आमचं जहाज आला आम्हाला थांबवतो, थांबा, तुम्ही लाटा मोजण्याच्या कामामध्ये त्या ठिकाणी दखल देता आहे, या माझ्या लाटा तुमच्या जहाजामुळे त्या ठिकाणी नष्ट होत आहेत, सरकारी कामामध्ये तुम्ही हस्तक्षेप करताय, त्याच्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी हस्तक्षेप करता येणार नाही. आणि मग त्या ठिकाणी आम्हाला खंडणी मागतो आणि आमचे जहाज त्या ठिकाणी आतमध्ये येतात. त्यामुळे शेवटी हुशारी कुठे वापरायची हा देखील एक महत्वाचा विषय असतो. मला असं वाटतं की या विभागात काम करणाऱ्या सगळ्या लोकांजवळ प्रचंड लोकाभिमुखता आहे, प्रचंड हुशारी आहे. ती जर पॉझिटिव्हली वापरली तर we can make our mark. लोक आपल्याला आपली बदली झाल्यानंतर देखील लक्षात ठेवतात. आणि अनेक मी या सभागृहात बसलेले, मी नावं घेत नाही पण 10 नावं मी अशी घेऊ शकतो की ज्यांच्याबद्दल लोक मला सांगतात की आमच्या जिल्ह्यात हा द्या, यांनी या जिल्ह्यात इतकं चांगलं काम केलं, त्यांनी ही चांगली योजना राबवली, किंवा आमच्या जिल्ह्यात याला काढू नका. मला ज्यावेळेस मी असं ऐकतो त्यावेळेस मनापासून आनंद होतो की ज्या कारणाकरता आपण या शासकीय सेवेमध्ये आलो, ते जे आपली मूल्य आहेत, ते जे आपली ध्येय आहेत, ते आपण पूर्ण करतो आहोत.